बबिता, बबिता, दुखून राहिला का पाय? लय दुखून राहिला काय? आता लय दुखत असेल तर सांग मग मले, मी डॉक्टरला सांगतो तसं. अजून काही गोळ्या गिळ्या देतील मग तुला ते.
आ अव दुखते तर खरीच व, पण आता काय करू? आता इंजेक्शन दिलं तर मग जरासं आराम आहे मला. जाऊ दे आता, आता दुखीन तर खरीच. आई, आई, आईच्या डोक्याखाली अजून उस्ती ठेवू का एखादी? हा, ठेवू का उस्ती? नाही, राहू दे आता, काही नको ठेवू मा डोक्याखाली, राहू दे. हा बा पिंकीचे बाबा, या पिंकीला घेऊन जा ना घरी. हा, आता काय इथंच बसता का मायावाशी? जा ना, मामाजी असतील घरी, मामाजीला काही आणू नका आता दगदग करत. स्वयंपाक पाण्याचं कसं व माय? शांताबाईला माहीत आहे की नाही? शांताबाईला सांगलं की नाही तुम्ही? तर तुम्ही म्हणा ना, फोन आलता का ना शांताराम भाऊचा?
तू टेन्शन नको घेऊ, स्वयंपाक पाण्याचा आम्ही पाहून घेऊ. शांताराम भाऊचा फोन आलता मले, शांताराम भाऊला सांगितलं म्या, शांता वहिनी बबन्या येऊन राहिले डबा घेऊन, येतच असतील आता. तू इतकं टेन्शन नको घेऊ बरं. आणि मी कसं काय घरी जाऊ? काही बोलतं काय? तुझ्याकडं कोण थांबीन?
काय हो माय, किती नुकसान झालं व. चांगली आता गाडी लावून राहिली तुम्ही, 2-3 दिवस झाले लावलीच नव्हती. आता पाय ना, गाडी बी घरी, स्वयंपाक पाण्याचं निरा वांदाच वांदा झाला बाई व. मी अशी लंगडी होऊन बसली. कसं व पिंकी, कसं पाणी सांडलं त्या उभारे, हा पाय मोडून टाकला. आई, आई, मुद्दामून केलं का? आई, मुद्दामून केलं का? मला काय माहीत होतं असं? काही नको बोलू बरं तू, मी करीन सगळं घरात काम. हा हो सुग्रण, तू मोठी चालली कामं करेली. पाय मोडून टाकला माया पायानं, किती वांदे केली. आता महिनाभर असंच राहा लागते मध्ये.
अरे तू टेन्शन नको घेऊ ना, तू तुझी तब्येत पाय ना पहिले. हे पाय, होणारी घटना होती घडली, तिला काय बोलून राहिली तू? तिने काय मुद्दा म्हणून तुला पाडलं काय? काही बोलतं ते जर नसती तिथं तशी पडली असती तू तर मग.
हा जाऊ दे बापा, आता असंच म्हणा लागते. काय करता आता? आता आली या भोगासी असा वेसा दर.
काय व बबिता, कसं झालं व हे?
अ my वो शांताबाई आल्या का हो? शांताबाई आल्या का माय बाई? म्हणजे पायाले आल्या का माय? पाय हो शांताबाई, कसं झालं हो माय? लंगडी झाली हो माय मी.
हो ना, कसं काय झालं व? हा, कसं काय झालं हे? काय पाणी गिनी सांडलं होतं का घरात?
वहिनी, ती पिंकी घरं पुसून राहिली होती, तेवढ्यात ही आली, हिला काही दिसलं नाही, पडली धपकन.
असं असं बाई, पाहून चालत जाय व. आता पहिल्यासारखं राहिलं काय? आता ते स्टाईल कशी चोपडी राहते बबिता, त्याच्यावर लगेच पाय घसरते. तुले काही सवय नाही, तुला त्या मातीच्या घराची सवय, ते काही तुझ्या लक्षात आलं नाही. जाऊ दे आता, कसं आहे, होणारी घटना होतेच म्हणा. जाऊ दे. का व, आता प्लास्टरच लागलं काय? पक्क प्लास्टर दिसते मला ते हे.
हा ना माय, एका महिन्याचा प्लास्टर आहे ते. मग काय नाही तर काय माय बाई.
अरे बबने आला काय? बबण्याच्या गाडीवर आल्या वाटते तुम्ही नाही?
हो, बबण्याच्या गाडीवर आली ना मी. बबन्या म्हणे चाला ये, ते सर आहेत की नाही बबण्याच्या ओळखीचेच आहेत ते. बबन्या बोलला त्याच्या संग. काही नाही बबिता, लवकरच निघून जाईन ते प्लास्टर, महिना नाही लागत त्याले. तू काही टेन्शन नको घेऊ, मस्त खाय पे पण तू. हा, खाय प्याकडे लक्ष दे आता. हा बाई, टिफिन आणला त्यासाठी, जेवण करून घे.
काय काकू, कसं वाटून राहिलं तुम्हाला? बरं वाटते ना आता? दुखतेच का अजूनही?
नाही रे बबन्या, आता ते इंजेक्शन दिले की नाही मग अशी डॉक्टर आलते तर आता बरं आहे. आता काही दुखून गिकून नाही राहिलं म्हणा. काय रे बापा, काय बापा, डॉक्टरशी बोल बापा तू. हा पाय बबन्या, हे प्रायव्हेट दवाखाना आहे बापा. आता आपल्यापाशी कुठे एवढे पैसे आहेत रे बापा? हा, लवकर सुट्टी द्या म्हणा.
काकू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आता आलो ना मी, मी करतो बरोबर. पैशाचं टेन्शन नका घेऊ तुम्ही. ते सर चांगले आहे, ओळखीचे आहेत ते बाया.
तू असं फालतू विचार करू नको, तू तब्येतकडे पाय तू आता, तब्येतकडे पाय तू या. पाय व माय पिंकी, पिंकी जेवली नाही का वा? पिंकी पाय कशी माय संग उभी आहे रे बाबा. अ बाई पिंकी, पिंकी नाराज आहे. पिंकीला वाटते आपल्याच्यानं आपली आई पडली असं वाटते पिंकीले.
नाही काकू, मी नाही जेवत. तुम्ही टिफिन आणला ना, आईला जेवू घालू आपण. आणा तो टिफिन इकडे, मी खोलतो. आईला जेवू घालतो. आई, जेव आई.
पाय व माय लेकरू, पाय व बबिता, त्या पिंकीकडे पाय. पाय तिचा चेहरा कसा सुकून गेला एका दिवसातच. उठ बरं बबिता, दोन घास खाय. ती पिंकी खाते मग त्या संग संग. उठा दोघी माय लेकी उठा. बबन्या, जरा हात लाव बरं काकुले, तिकून उठून बसू आपण.
थांबा ना हो शांताबाई, मग जेवीन ना मी. सध्याची काही भूक नाही आहे काही मला. पिंकीच्या बाबाने ज्यूस आणलं तर ते पेली मी.
असं काय मग? मुरली, जा ना तुम्ही घरी जा ना, मी हाव ना आता, मी आहे, बबन्या आहे, जा तुम्ही. हा बाय बबिता, या काकाजीला वाढवून दिलं बरं, काकाजी जेवले, तू टेन्शन नको घेऊ. मुरली, तुमचं बी स्वयंपाक मी तिथं नेऊन दिला, शिल्लकच नेलं तर म्या डब्बेच नेले ते दोन, तर काकाजी जेवले. तुम्ही घरी जा, अंगिंग धुवा आणि जेवण करून घ्या. मी हाव आता दवाखान्यात. बबन्या जाईन पण मी आव ना आता, आता मला काही काम नाही घरी, मी थांबतो तिच्यापाशी. पिंकीला घेऊन जा लागलं तर जाय व पिंकी, मी हाव आता, मग येजो संध्याकाळी.
बरं वहिनी, नाही तर मग काही जात नाही, नाही तर मी थांबतो ना. आ जसं काही काम गिम पडीन ना माया अजून, मग डॉक्टर बोलाईन तर.
नाही, जा ना तुम्ही जा आता, रात्रीपासून हा ना तुम्ही इथंच जा. मामाजी एकटेच आहेत घरी, जा त्याच्याशी बोला जरासं. ते तो म्हणत पायाले, म्हटलं थांबा आता तुम्ही काही येऊ नका, मी इथे गाडीवर चालली, मग ये जा म्हटलं मागून. मग आणजा त्याले, मामाजीले आणजा मग संध्याकाळी, तुम्ही ये जा मग. मग संध्याकाळी मी चालली जाईन घरी, तुम्ही थांब जा मग.
बरं मग असं म्हणता का वहिनी? बरं, पिंकीला नेतो मग घरी मी. पिंकूबाई, चाल घरी येऊन जाऊन येऊ आपण, मग येऊ डबल आपण आईला पायाले. हा, काही जेवण गिवण कर, काही जशी फ्रेश होय, चाल बरं. अंगिंग धुई जरासं. रात्रीपासून काही पोरगी झोपली नाही, काहीच नाही, त्या माझ्या तशीच बसेल आहे.
नाही बाबा, मी नाही येत जा तुम्ही, मी नाही मी थांबतो आईजवळ. पिंकी, जाय बाई घरी जाय. घराला झाडू गिडू मार जाय माय, तुला लय झाडू मारायची हे आहे. जाय माय, उलचक काही कर घरात अन अंगिंग धुई अन काही खाय उलचक, मग ये जो. जाय आता, नको जिद करू.
पिंकी, जाय बाई घरी जाय. शाळा पडते ना, शाळेत जा लागते ना सकाळी. जाय, काही थांबू नको इथं, सगळे जण आहेत आता.
जाऊ का मग आई? जाऊ का वाहिनी? आई, जेवण कर पोट भरून आणि ती काळजी घे, मी येतो मग. हो हो माय, जाय माय जाय, घेतो मी माय काळजी, जाय.
हॅलो, हॅलो, हो इंदुबाई, इंदुबाईचा फोन आहे. हॅलो, हॅलो, हां शांता वहिनी, मी बोलून राहिली ना. काजी वहिनी, काय झालं बापा? हा काय झालं? मुरली फोन नाही उचलून राहिला म्हणून लावला तुम्हाला. काय झालं काय बबिताले? हां, काही नाही झालं, ते पाय घसरून पडली बबिता. ओ बापरे, पाय घसरून पडली? नव्या घरात काय? नव्या घरात पडली का वहिनी? हो, नवीन घरात पडली ना. रात्री फोन केलता का तुम्ही मुरलीले? मुरली सांगून राहिले बा, रात्री फोन केलता म्हणत बाई ना, तर बाईले मग तेव्हा सांगितलं म्हणत म्या. रात्री तिले दवाखान्यात न्यायची गडबड होती त्याच्या मागं. रात्री दवाखान्यात आणलं तर प्लास्टर लागलं तिच्या पायाले आता. वहिनी, काही सांगत नाहीत ना ते, कोणीच सांगत नाहीत ना. मी सहज फोन केला असं विचारपूस करायले, तर घाई गडबडीत बोलला तो, बबिताला दवाखान्यात घेऊन चाललो, घेऊन चाललो. आणि सकाळपासून फोन लावून राहिली म्हटलं तर फोन नाही उचलून राहिला तो, म्हणून तुमच्या याच्यावर लावला. हा, त्याच्या फोनला चार्जिंग संपली म्हणत, म्हणून नाही उचलला. आता घरी चालले दवाखान्यातून ते, मग घरी गेल्यावर लावतील मग तुम्हाला डबल. काही एवढं घाबरू नका तुम्ही, शांतरीत या तुम्ही, गडबडीत नका येऊ. मी हाव तिच्यापाशी, शांतरीत या मग. अरे बापरे, हो का वहिनी? बरं मग मी येतो, मग मी संध्याकाळपर्यंत येऊन जातो मी. तुम्ही थांबा वहिनी तिच्यापाशी, हा कोणीच नाही तर तुम्ही थांबा. काय बाई, तुमचा लय सहारा आहे वहिनी, पण खरंच तुम्ही थांबा, मी येतो मग. मी सगळं आता मला घरचंही पाहा लागते ना, येतो मग मी संध्याकाळपर्यंत तरी. काही बोलता का इंदुबाई, मी काय कोणी दुसरी आहे का सहारा म्हणजे? ते माझ्या कामात पडते, मी तिच्या कामात पडतो. तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ, या तुम्ही सावकाश या. ठेवू मग आता? हो हो वहिनी, हो ठीक आहे मग, ठीक आहे.
आई, आई, काय झालं आई? काय झालं तुम्हाला? का बरं शॉक झालं तुम्ही एकदम? कोणाशी बोलत होते तुम्ही फोनवर?
ओ बाई रुपाली, ओ बाई, आपली बबिता मामी आहे की नाही, बबिता मामीचा पाय मोडला बिचारे, प्लास्टर लागलं तिले, पडली म्हणते पाय घसरून घरात. आता शांतावहिनीला फोन केलता मी, शांतावहिनी सांगत मले. सांग बरं बिचारे, आता किती आफत आली हो माय बाई. भरती आहे दवाखान्यात, आता संध्याकाळी चालली बिचारे बाबांनी बी पायाले.
अरे बापरे, हो का आई? प्लास्टर लागलं? बापरे बापरे, मग सगळं घरी जाऊन आई आपण पाहायला.
नाही व, तुम्ही नका येऊ सध्याशी, मीच जातो, मग येता तुम्ही मागून. पहिले मी हे मी जातो, आम्ही दोघं जण, ते बाबांनी, मग येता तुम्ही मागून. सांग बरं बाई, मला राहा लागेन रुपाली, काम पडत मला राहा लागेन, कारण स्वयंपाक पाण्याचं घरी कसं काय आहे मग? बाबाचा स्वयंपाक, मुरलीचा स्वयंपाक. आता शांता वहिनी चांगल्या आहेत बरं, पण तरी किती दूध डबा आणतीन ते. मी राहून जाईन आणि ते बाबा चालले येतील घरी, आहे की नाही? रास लागेल ना मला.
हो आई, तुम्ही राहून जाता ना आई मग, नाही तर काय रास लागेल तुम्हाला. मामी जवळ जसे दवाखान्यात मामा राहतील तर मग तुम्हाला घरी रास लागेल नाही. बरं आई, संध्याकाळी जा मग तुम्ही. इतकं काही टेन्शन नका घेऊ आई, काही नसते होत. माझ्या मावशीला पण लागलं होतं प्लास्टर, काही नाही, चांगली येते आता, तेव्हा टेन्शन नका घेऊ तुम्ही.